हे जी निवडणूक आहे एका वेगळ्या मुद्द्यावर जाताना दिसत आहे. अं, विकासाचं कोणी बोलत नाही, खालच्या पातळीचं भाषा राजकारणाची होत आहे. काय सांगाल सर, सध्या परिस्थिती काय असणार आहे?
आपला प्रथम निलंगा मतदारसंघ हा सुसंस्कृत नेतृत्वाचा आणि कार्यकर्त्याचा मतदारसंघ आहे, जनतेचा मतदारसंघ आहे. आपल्याकडे अ, निवडणुकीमध्ये की वेगळ्या पद्धतीची भाषा वापरून या ठिकाणी जे आपल्या का काँग्रेसचे लोक आपल्या पराभवाला घाबरून हे लोक जाणून बुजून काहीतरी वेगळ्या पद्धतीचं भाषा वापरून की नेतृत्वाला कमी अ, क- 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 करण्याचा प्रयत्न ते करत आहेत. परंतु असं काही नाही की या निलंगा शहरातील जनता ही विकासावर मतदान करणार आहे की यांच्या भाषेवर कोणी मतदान करणार नाही.
भारतीय जनता पार्टीलाच का मतदान केलं पाहिजे लोकांनी, असं कुठलं विजन आपल्याकडे आहे?
साहेब, फक्त आता आजच्या या ब- बघतो आपण तर फक्त विजनचा पक्ष म्हणजे फक्त भारतीय जनता पार्टीचा आहे. कारण भारतीय जनता पार्टीकडे विजन आहे की भारतीय जनता पार्टी हा उ- उपेक्षित शेवटचा घटक हा विकासाचा केंद्रबिंदू मानून विकासाचा केंद्रबिंदू मानून विकास योजना राबवणारा हा पक्ष आहे. आज तुम्ही बघत असाल की आपण बघतोय की हे आपला अशोकनगर आहे. त्या अशोकनगरमध्ये ज्या काही सोयी सुविधा आहेत, आज पाणी असतील, रस्ते असतील, नाले असतील, हे लाईट असेल, हे सगळे झाले आहेत. स्वच्छता देखील आहे. आज तुम्हाला मी सांगतो की आपल्या या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या भागातल्या सत्तर टक्के लोकांना चांगलं मजबूत घरचे छत त्यांच्या डोक्यावर नव्हतं. परंतु ज्या वेळेस मोदी सरकार या देशामध्ये आलं त्यावेळेस आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या नगरपालिकेने या अशोकनगरमध्ये दीड ते दोन हजार अ, कुटुंबांना घरकुल दिलं, त्यांच्या डोक्यावर छत दिले आणि अतिशय मजबूत आणि चांगलं घर द्यायचं काम केलंय. त्यामुळे विजन ठेवून काम करणारा हा पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे, म्हणून आम्हाला मतदान करावं असं आम्हाला वाटतं.
अं, आपला वचननामा काही बदललेला आहे का? त्याच्यामध्ये कुठले मुद्दे ऍड झालेले आहेत का?
वचननामा ब- बदलला नाही, फक्त त्याचा पुढचा टप्पा आपण घेतलेला आहे की आतापर्यंत आदरणीय भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेने जो काही निलंगा शहराचा विकास केलेला आहे त्या पुढचा जो टप्पा आहे हा टप्पा आपण या ह्याच्यामध्ये घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने काम चालू आहे.